तर आपण भावांनो नेर्ली मैदान बघायसाठी आलेलो आहे. तर आता दुसऱ्या दुसऱ्या गाड्या सुटल्यात, तर आपण तिकडे आता गाड्या सुटल्या तिकडे आपण जाऊया आता. माझ्या युट्यूब माझ्या. तर भावांनो थोड्याच वेळात आता सुटतील गाड्या. लाईक.
ए परशा, ए ए परशा ए.
तर मित्रांनो तर मित्रांनो थोड्याच मैदान सुटेल आता. सर्वांनी भावांनो लाईक करा.
अरे दाचे करा, दाचे करा.
सुटला घेतला गट, दुसरा चौथा सुटणार आहे गट आता. नेर्ली मैदान दोन हजार सव्वीस. सर्वांनी लाईक करा व्हिडिओला.
अरे सुजा स्वर्ग रे. ए सुजा जाऊन ये. हे मला उडत आहे.
व्हिडिओ भावांनो शेअर करा, सर्वांनी लाईव्ह शेअर करा आपलं भावा. नेर्ली मैदान एक्केचाळीस हजार रुपये. तर दुसरा दुसरा चौथा सुटाला भावांनो. व्हिडिओ शेअर करा ग्रुपवर भावांनो सगळ्यासनी. व्हिडिओ शेअर करा भावांनो. आता नेर्ली माळ दोन हजार सव्वीस मैदान. लाईक करा, सबस्क्राईब करा भावांनो.
व्हिडिओ शेअर करा भावांनो साहेब ग्रुपवर आपला.
कशाला दुखते म्हणा की त्याला.
तो कुठे गेली वायफळ बाबा
थोड्या वेळात मैदान मित्रांनो सुटतील दुसऱ्या चौथ्याच्या गटाच्या बैल. व्हिडिओ शेअर करा मित्रांनो ग्रुपवर.
अण्णा ते गाड्या इकडे अण्णा इकडे साईडला ये.
व्हिडिओ भावांनो शेअर करा साहेब ग्रुपवर. नेर्ली मैदान दोन हजार सव्वीस एक्केचाळीस हजार रुपये.
काय करू?
बैल ग्रुप कुठला आहे का? लिंक शेअर करा
प्रताप प्रताप पुन्हा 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 रिक्वेस्ट करू. पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करू.
भावांनो. आता थोड्या वेळात मैदान सुटेल. व्हिडिओ काढ की माझे. लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब पण करा लवकर लवकर.
पुन्हा कुठे कुठे जायचं तुझा? कडा नाही अजून बा. पडला पडला यायला की बा. कुठे तरी करू?
लाईक करा भावांनो सगळ्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा. दुसरा चौथा आता सुटणार आहे थोड्याच वेळात. बैल पट्ट्या झोपून घे. तर गाड्या मित्रांनो दुसरा चौथा सुटतात गाड्या आता. सर्वांनी भावांनो व्हिडिओ शेअर करा सगळ्या ग्रुपवर. तुमचे कोणतरी ग्रुप असेल व्हॉट्सअपला, सगळे भावांनो व्हिडिओ शेअर करा, सगळ्यांनी लाईव्ह बघा मिळून दे.
होय काय? तो लाईव्ह बघा.
सांग सांग ए. तर आता गाड्या सुटलेल्या आहेत. व्हिडिओ शेअर करा भावांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
खिलारे, सुशांत चौगुले, अमोल त्रिपणकर, पैगोंडा पाटील, सचिन पाटील, अक्षय म्हाळुंगे, युवराज शिंदे, सत्यप्पा
लाईव्ह क्लिअर दिसते का फक्त भावांनो सांगा मला, कमेंट करा.
पाटील डेरी,
भिल्लवडी
सुशांत कदम यांचा गटाला सोडण्यात येईल.
लाईक करा भावांनो, व्हिडिओ लाईक करा.
एक ते अकरा आणि बारा ते वीस एकवीस असे दोन गट करण्यात येतील आणि बक्षीस विभागून देण्यात येईल.
व्हिडिओ भावांनो क्लिअर दिसतो सांगा मला व्हिडिओ.
हॅलो, बघ शासनाला विनंती आहे, आपण ही नोंद घ्यायची आहे.
गाड्या भावांनो सुटल्यात. भावांनो लाईक करा व्हिडिओला, शेअर करा सर्व ग्रुपवर आपल्या बैलगाड्या शर्यतप्रेमींनी.
एक ते अकरा गाड्या झुपायच्या आहेत. बंडा खिलारे, सुशांत चौगले, अमोल त्रिपलकर, पायगोंडा पाटील, सचिन पाटील, अक्षय माळुंगे, युवराज शिंदे, सतीश अप्पा भेंडे, शरद चौगले, पाटील डेरे आणि सुशांत कदम या अकरा गाड्या आता झुपायच्या आहेत.
आणि आपला भावांनो लाईव्ह क्लिअर दिसते का कमेंट करून सांगा भावांनो. भावांनो आपला व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करून सांगा.
गटामध्ये दोन गटामध्ये विभाजन केलेलं आहे आणि बक्षीस पण विभाजन देणार आहे.
आपण आता जनरलची बैल बघूया, चला खाली खाली चल जरा कोणते कोणते आपण जनरलची बैल आल्यात ते जरा बघूयात चला आपण.
ए गट आणि अ गट यांनी नोंद घ्यायची गाडी मालकाने. गाडी टायर सिंगल असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता एक ते अकरा गाड्या सुटणार आहेत. बंडा खिलारे, सुशांत चौगले, अमोल त्रिपणकर, पायगोंडा पाटील, सचिन पाटील, अक्षय माळुंगे, युवराज शिंदे, सतीश अप्पा भेंडे, शरद चौगले, पाटील डेरे आणि सुशांत कदम
दोन
जनरलची बैल आपण आता बघायला निघालोय, चला.
सोडण्यात येणार आहेत.
जनरलची भावांनो बैल सगळी झोपली आहेत. जनरल बगट व्हिडिओ शेअर करा भावांनो सगळे आपल्या ग्रुपवर.
भंडारा.
जनरल बगट सुटणार आता.
व्हिडिओ शेअर करा भावांनो सगळ्यांनी. आता जनरल ब गटाच्या गाड्या सगळ्या झोपून घेतल्यात, बघू शकता तुम्ही.
जनरल अ गटातील ड्रायव्हर गाडी मालकांना एक विनंती आहे, प्रत्येक गाडीत एकच ड्रायव्हर राहील, दुसरा ड्रायव्हर नाही चालणार.
लाईक करा व्हिडिओला, शेअर करा.
प्रत्येक गाडीत एकच ड्रायव्हर राहणार आहे. त्याची नोंद घ्यायची, गाडी चालक मालक.